पतसंस्थेतून कर्ज दिल्यानंतर त्या संस्थेच्या संचालकांना चिंता असते की पैसे दिलेले परत येतील की नाही. त्यामुळे पहिल्यांदा विश्वासार्हता दोन्ही बाजूने व्हायला पाहिजे, ठेवीदारांकडनं पण व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर कर्ज घेणाऱ्या व्यक्तीकडनं पण. की मी संस्थेचं कर्ज घेतले ही कोणाची तरी ठेव संस्थेला परत करायची आहे, त्यामुळे मी नियमित हप्ते भरले पाहिजे, तरच ही संस्था मोठी होईल. नाण्याला जशा दोन बाजू आहेत तशा पतसंस्था चालवताना सुद्धा दोन बाजू आहेत. एका बाजूला सभासदांकडे ठेव स्वीकारायची आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याचं कर्जाचं वाटप करायचं आहे. कर्जाचं वाटप सुरक्षित करायचं आहे. सहकारामध्ये नफ्याला तुम्ही जबाबदार नाही, पण तोट्याला जबाबदार आहात. म्हणजे संचालकांची जबाबदारी तिथे फिक्स होते, त्याच्यावर लायबिलिटी फिक्स होते. त्यामुळे संचालक मंडळ हे अलर्ट पाहिजे की त्याने कर्ज वाटताना सुरक्षित कर्ज वाटलं पाहिजे. म्हणजे संस्था कुठलीही आर्थिक संस्था बंद पडल्यानंतर ती भुदरगडवरच नुसता परिणाम होत नाही, तर इतरही सहकारी पतसंस्थांवर त्याचा परिणाम होतो. 1970 ते 1990पर्यंत म्हणजे 20 दशकामध्ये ज्या संस्था स्थापन झाल्या होत्या त्यांचं साधारणतः भांडवली मूल्य म्हणा किंवा त्यांची स्थावर मालमत्ता म्हणा ही चांगल्या प्रमाणामध्ये झालेली होती, त्यामुळे त्या सक्षम झाल्या होत्या. परंतु त्या सक्षम झालेल्या संस्थांना मग ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेण्यामध्ये फार मोलाची मदत झाली.
नमस्कार, MahaMTBमध्ये मी हर्षद वैद्य कॅमेरामन साक्षातसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मुंबई म्हटली की मुंबईचा गिरणी कामगार आठवतो. याच गिरणी कामगारांच्या सेवेमध्ये गेली 30 वर्षाहून अधिक काळ आकार पतसंस्था कार्यरत आहे. या पतसंस्थेच्या मार्फत या गिरणी कामगारांच्या कल्याणासाठी काम करत या संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार काटकर सर आज आपल्याला त्या पतसंस्थेची माहिती देण्यासाठी उपस्थित आहेत. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर, सर्वप्रथम MahaMTBमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, मला पहिला प्रश्न आपल्याला विचारायचा वाटतो की गिरणी कामगारांच्या कल्याणासाठी आपण पतसंस्थेची उभारणी केली, त्या पतसंस्थेचा सुरुवातीचा काळ कसा होता? मुळात या पतसंस्थेच्या स्थापनेमागची प्रेरणा कशी होती?
नाही, मुळात काय झालं, आपण प्रास्ताविकामध्ये जे म्हणालात तर आमची मुळात संस्था आहे ती 92 सालची आहे आणि त्यावेळेस गिरणी कामगारांचा जवळजवळ 1982ला संप सुरू झाला आणि तो संप सुरू झाल्यामुळे गिरणी कामगार संपामध्ये काही 50% सहभागी होते, 50% नव्हते आणि जे सहभागी नव्हते ते कामावर जात होते. परंतु दत्ता सामंतांनी त्यावेळेस कधीच संप मी मागे घेतला असं सांगितलं नव्हतं आणि त्याच काळामध्ये आमची संस्थेची स्थापना झाली. पण मला आनंद वाटतो की त्या काळामध्ये जे गिरणी कामगार नोकरीवर जात नव्हते, परंतु त्यांनी कुठेतरी उपजीविकेचं साधन निर्माण करावं म्हणून कोणीतरी छोटे छोटे व्यवसाय सुरू केले होते.
काही महिला ज्या कामाला असणाऱ्या गिरणी कामगार महिलासुद्धा असतात, त्यांनीसुद्धा खानावळ चालू केली होती. काही गिरणी कामगारांनी वडापावची गाडी चालू केली. अशा वेळेस त्यांना अर्थसहाय्य देताना मला अतिशय आनंद वाटला, कारण एका बाजूला गिरण्या बंद आहेत आणि गिरणी बंद असल्यामुळे त्यांना कोण त्यांचं उत्पन्नाचं साधन नाही. अशा काळामध्ये छोट्या व्यावसायिकांमध्ये ज्या गिरणी कामगारांना मदत करण्यास आम्हाला फार मोलाची मदत झाली त्यांना.
सर, वित्तीय संस्था चालवताना वित्तीय व्यवहार हे खूप महत्त्वाचे असतात आणि आताचा काळ हा तंत्रज्ञानाचा काळ आहे. नवीन नवीन तंत्रज्ञान रोज बदलत आहे. तर ह्या नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करत आपण कशा पद्धतीने ग्राहकांना सेवा देत आहात आणि त्याचा कसा लाभ घेत आहेत लोक?
तसं पाहिलं तर तुम्ही जे म्हणाल तसं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. खरं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवर काही पतसंस्थांनी फार मोठी भरारी घेतलेली आहे, परंतु त्यांची जी भरारी आहे त्या काळामध्ये त्यांना तो काळ सुवर्णकाळ मिळाला. त्या काळामध्ये मुंबई शहरामध्ये गोदी कामगार होते, त्याचबरोबर गिरणी कामगार होते, माथाडी कामगार होते आणि मुंबईत ही लोकं, जो श्रमिक वर्ग आहे हा प्रामुख्याने फार मोठ्या प्रमाणामध्ये कष्टकरी वर्गाला रोजगाराची उपलब्धता होती. त्यामुळे तो कर्ज घेत होता, कर्ज फेडत होता. त्यामुळे संस्थासुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम होत गेल्या. पण आमच्या संस्थेच्या उभारणीच्या दरम्यान हे जे मी तिन्ही घटक सांगितले, हे तिन्ही घटक लोप पाहायला सुरुवात झाली. मग माथाडी कामगार असेल, गिरणी कामगार असेल किंवा इतर कष्टकरी घटक असतील, याच्यामध्ये मुंबई शहरामध्ये त्या व्यवसायामध्ये मंदी आली, गिरण्या बंद झाल्या, पोटरसचा कारभार कमी होत गेला. तरीसुद्धा ज्या संस्था पूर्वीच्या काळामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या होत्या, म्हणजे तो काळ मी असा म्हणेन की 1970 ते 1990पर्यंत, म्हणजे 20 दशकामध्ये ज्या संस्था स्थापन झाल्या होत्या त्यांचं साधारणतः भांडवली मूल्य म्हणा किंवा त्यांची स्थावर मालमत्ता म्हणा ही चांगल्या प्रमाणामध्ये झालेली होती. त्यामुळे त्या सक्षम झाल्या होत्या. परंतु त्या सक्षम झालेल्या संस्थांना मग ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेण्यामध्ये फार मोलाची मदत झाली आणि आज त्या संस्था कमीत कमी 50 ते 100 कोटी, काही तर 500 कोटी, काही 3500 कोटीपर्यंत. म्हणजे मला आठवतं आहे ज्ञानदीप सहकारी पतसंस्था ही आज Maharashtra तील एक नंबरची संस्था आहे. ती जवळजवळ आता 5000 कोटीचा टप्पा ओलांडेल. म्हणजे ज्यांना फायदा मिळाला त्यांना फायदा मिळाला, आमच्यासारख्या ज्या उशिरा संस्था झाल्या त्यांना याचा फायदा घेता आला नाही. तरीसुद्धा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जर ॲडॉप्ट केल्यानंतर कर्मचारी वर्ग कमी लागतो आहे आणि ग्राहकांना सेवा देण्यामध्ये आपण तत्पर देतो आहे. व्यवसाय वाढीसाठी आपल्याला त्याचा निश्चितपणे उपयोग होतो आहे आणि त्याचा आम्ही सॉफ्टवेअर वगैरे नवीन हे करून, मॅन्युअल काम बंद करून सॉफ्टवेअरमध्ये घेऊन आपण व्यवसाय वाढीचा प्रयत्न करतो.
सर, कुठलीही संस्था म्हटली की त्या संस्थेच्या प्रवासामध्ये एक आव्हानात्मक काळ येत असतो. तर आपण 30 वर्षाहून अधिक काळ आपल्या संस्थेने आज पूर्ण केलेला आहे आणि आता पुढे कार्यरत आहे. तर ह्या संस्थेच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये असा कुठला आव्हानात्मक प्रसंग, म्हणजे आव्हानात्मक स्थितीला आपण सामोरे गेलात आणि त्या आव्हानात्मक स्थितीमधून संस्थेने मार्ग कसा काढला?
जे मी आत्ताच म्हणालो तसं सगळ्यात आव्हानात्मक काम आमचं असं होतं की आमच्याकडे मुळामध्ये कर्जदार हे चांगले मिळत नव्हते. म्हणजे आपण म्हणतो ना, परमनंट नोकरी असणारे जे घटक होते ते सगळे मंदीमुळे बंद होत चालले होते. मग आमच्याकडे राहिलेला फक्त घटक होता जो कर्जदार, जो ग्राहक होता, तो छोटा फेरीवाला होता की ज्याच्याकडे कोणतेही पुरावे नसतात. दुसरा घटक होता शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, परंतु त्यांच्या त्यांच्या सेवकांच्या पतसंस्था असल्यामुळे त्यांना आमच्यापेक्षा रक्कम जास्त कर्जाची मिळत असल्यामुळे आणि त्यांना पगार कपातीतून त्यांना हमी मिळत असल्यामुळे तो वर्गसुद्धा आमच्याकडे येऊ शकला नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तो एक काळ असा होता की त्या काळामध्ये रिक्षा आणि टॅक्सी याला कोण कर्ज द्यायला मागत नव्हतं. मग आम्ही थोडंसं डेअरिंग केली आणि रिक्षा आणि टॅक्सी या कर्जात देऊन, त्यावेळेस मुंबई शहरामध्ये परमिट कमी होती, त्यामुळे त्यांना कर्ज हे जलद गतीने लागत होतं आणि त्यात कर्ज पुरवठा केल्यानंतर तो काळसुद्धा बदलत गेला. नंतर मुंबईमध्ये रिक्षा परमिट ओपन झालं, टॅक्सी परमिट ओपन झालं, त्यामुळे त्याच्याही त्या व्यवसायामध्ये सुद्धा मंदी आली. ओला उबेरसारखं संकट आलं. ओला उबेर आल्यामुळे टॅक्सी व्यवसाय कमी झाला, रिक्षा व्यवसाय कमी, म्हणजे ती जी अपॉर्च्युनिटी तीसुद्धा आम्हाला गेली. पण मात्र मग आम्ही त्याच्यावर पर्याय काढण्यासाठी आम्ही गोल्ड लोनचं एक चांगल्या पद्धतीचं व्यवसाय मिळवण्याचा प्रयत्न केला. कारण आपल्याला माहीत आहे की गिरणगावामध्ये संस्था चालवताना जो कष्टकरी आहे तो कुठलाही व्यवसाय किंवा त्याला काही जमीन घ्यायची आहे, घर घ्यायचे आहे, तर त्याच्याकडे असणारी जी ठेव आहे ती सोन्याच्या रूपानेच असते आणि त्याला त्यावेळेस ती तात्काळ मदत पाहिजे असते, त्याला ते फेऱ्या मारायची वेळ असते. म्हणून तो तो वर्ग जो होता तो मुंबई शहरातल्या जी ज्वेलर्सच्या पेढ्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने मारवाडी समाजाचं वर्चस्व आहे, तो त्याच्याकडे जायचा, सोनं ठेवायचा आणि त्याच्याकडनं कर्ज घ्यायचा, कारण का ते लगेच मिळत होतं. मग तो जो वर्ग आहे त्याला आम्ही कन्व्हिन्स केलं, तू हे कर्ज घेतोयस हे 3% घेतोय, आपलं कर्ज हे वार्षिक 12% आहे, त्यामुळे त्याचं 1%च व्याज आहे आणि हे पैसे तुमचे जे देताय तुम्ही ते मुद्दलामधून तुमचं व्याज दिल्यामुळे मुद्दलाची रक्कमसुद्धा कमी होत जाते, मुद्दल आणि व्याज. याच्याकडे तसं नसतं, हे फक्त नुसतं व्याज घेत राहतात, सोनं त्यांच्याकडे असतं, सोन्याचं त्याचं व्हॅल्युएशन वाढत असतं आणि आपण कर्ज फेडायला असमर्थ होतो आणि मग ते सोनं तो त्या कर्ज रकमेपोटी ऑक्शन झाला असं दाखवून तो त्याच्याकडे तो घेत होता आणि तो त्याचा व्यवसायच असल्यामुळे त्याला दुपटीने नफा होत होता. हे असं काउन्सिलिंग करून आम्ही बऱ्याचशा कष्टकरी लोकांकडनं सोने तारण कर्ज आम्ही जास्त प्रमाणात वाढवून संस्था वाढीसाठी प्रयत्न केला.
सर, आता थोडंसं पतसंस्था एकूण विषयाकडे येऊया. पतसंस्था म्हटलं की आजकाल थोडंसं एक नकारात्मक वातावरण तयार होतं. लोकांचा पतसंस्थांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा थोडासा नकारात्मक होतोय की पतसंस्था ठेवी कर्ज घेणं किंवा ठेवी ठेवणं ह्याच्यामुळे मनात थोडीशी धाकधूकच तयार होते. तर मुळात असं वातावरण का तयार झालंय, ह्याच्यामागे नेमकं कारणं काय आहेत, नेमकं कारणीभूत कोण आहे आणि ह्याच्यामधनं उत्तरं कशी शोधली पाहिजे, ह्यातनं बाहेर कसं पडलं पाहिजे?
अतिशय चांगला प्रश्न आहे हा, कारण एकंदरीत Maharashtra तल्या पतसंस्थांची जर साधारणतः आपण त्याचा अभ्यास केला तर तुम्ही म्हणता तशा मोठमोठ्या एक भुदरगड नावाची सहकारी पतसंस्था एका दिवसात बंद पडली. म्हणजे संस्था कुठलीही आर्थिक संस्था बंद पडल्यानंतर ती भुदरगडवरच नुसता परिणाम होत नाही, तर इतरही सहकारी पतसंस्थांवर त्याचा परिणाम होतो. जसं आपण म्हणालात, त्यांची विश्वासार्हता त्या पतसंस्थांवरची कमी होते. आज भुदरगड गेली, उद्या ही संस्था जाईल, उद्या ती संस्था जाईल आणि त्याच्यामध्ये असुरक्षित भावना होते. तर याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे संस्था चालक, म्हणजे जे संस्था जे संचालक मंडळ आहे ते जेवढे जबाबदार आहेत तेवढं सरकारसुद्धा जबाबदार आहे. सरकारने याच्यामध्ये अनेक गोष्टीमध्ये कर्ज वसुलीच्या संदर्भात परिपत्रकं काढली, अंमलबजावणी केली, कायद्यात दुरुस्त्या केल्या, परंतु फार उशिराने केल्या. म्हणजे नाण्याला जशा दोन बाजू आहेत तशा पतसंस्था चालवताना सुद्धा दोन बाजू आहेत. एका बाजूला सभासदांकडे ठेव स्वीकारायची आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याचं कर्जाचं वाटप करायचं आहे. कर्जाचं वाटप सुरक्षित करायचं आहे. सहकारामध्ये नफ्याला तुम्ही जबाबदार नाही, पण तोट्याला जबाबदार आहात. म्हणजे संचालकांची जबाबदारी तिथे फिक्स होते, त्याच्यावर लायबिलिटी फिक्स होते. त्यामुळे संचालक मंडळ हे अलर्ट पाहिजे की त्याने कर्ज वाटताना सुरक्षित कर्ज वाटलं पाहिजे, त्याचे तारण काहीतरी पाहिजे. जर आता कामाला असेल तर त्याची नोकरी समजा त्या ह्याच्यातून सिक्युअर्ड जॉब असल्यामुळे तो एक जमेची बाजू होते. परंतु इतर कर्ज वाटप असताना सोनं असलं तरी सुद्धा तारण होऊ शकतं, LICचं असलं तरी तारण होऊ शकतं. परंतु जे खावटी कर्ज म्हणतो आपण, पर्सनल लोन, त्या पर्सनल लोनला चांगले सक्षम असणारे जामीनदार जर घेतले तर आज पतसंस्थांची अवस्था झाली नसते. अनेक लोकांनी संस्था वाढवण्यासाठी कर्ज वाटप केलं पण त्याची वसुली होऊ शकते आणि अडचणीच्या काळामध्ये त्यांना कोणी मदत करू शकला नाही. आणि जसं बँकिंग इन्शुरन्स ॲक्ट जो जो बँकांना, अर्बन बँका किंवा बाकीच्या बँकांमध्ये लागू आहे, सहकारी संस्थांमध्ये, तसं पतसंस्थांमध्ये लागू नाही. त्यामुळे त्या सभासदांची विश्वासार्हता नाही की मी इथे पैसे ठेवले तर उद्या बुडाली तर मला मिळतील की नाही. आज अर्बन बँकांमध्ये सुद्धा इन्शुरन्स गॅरंटी 1 लाखाची होती, ती आत्ताच्या सरकारने 5 लाख केली. एक मध्यमवर्गीयांना फार मोठा दिलासा आहे. आपण पाहिलं असेल मध्ये काही बँका अडचणीत आल्या, पण त्यांचे जो मध्यमवर्गीयांची ठेव किती असणार, 1 2 3 4 5, पण त्याच्यामध्ये कायद्यातसुद्धा असं असल्यामुळे, म्हणजे बदल म्हणजे त्याच्यामध्ये स्पष्टता असल्यामुळे तुमचे एका बँकेत 5 लाख रुपये असले तर 5 लाख मिळू शकतात, पण त्या बँकेत जर 5 लाखाच्या वर ठेवले तर तुमचे सिक्युअर्ड फक्त 5च लाख राहते. त्यामुळे लोकांनी, मध्यमवर्गीयांना एक चांगलं साधन मिळालं. त्यांनी 4 बँकांमध्ये 20 लाख ठेवले, त्याचे जे काही रिटायरमेंटचे आले ते, म्हणजे त्याच्यामध्ये जी विश्वासार्हता आली आहे ती पतसंस्थांमध्ये येणं गरजेचं आहे. पतसंस्थांच्या संदर्भामध्ये, इन्शुरन्सच्या संदर्भामध्ये, डिपॉझिटरच्या पैशाच्या ठेवीला एक सुरक्षितता मिळावी म्हणून जसं अर्बन बँकांच्या बाबतीमध्ये रिझर्व्ह बँकेने, केंद्र सरकारने जो निर्णय घेतला तसं राज्याने हा निर्णय जर घेतला तर पतसंस्था ही सर्वसामान्य लोकांना फार जवळची वाटते. ती जे संचालक मंडळ असतं ते तुमच्या माझ्यातलं असतं, त्यामुळे त्यांना सुद्धा वाटेल की बाबा माझे 1 लाख रुपये ठेवायला हरकत नाही, माझ्या पैशाला मला गॅरंटी आहे, इन्शुरन्स गॅरंटी आहे की माझं काय संस्था जर अडचणीत आली तर माझे पैसे मिळू शकतात. तर हे फार महत्त्वाचं काम होणं गरजेचं आहे. सरकारने वसुलीच्या संदर्भामध्ये काही मधल्या काळामध्ये एवढी उदासीनता दाखवली, संस्थांच्या मागे कोण उभंच राहिलं नाही. पण 101च्या माध्यमातून, कलम 101 1960च्या माध्यमातून सरकारने कायद्यात दुरुस्ती करून 50% रक्कम भरल्याशिवाय तुम्हाला अपील करता येणार नाही, ही दुरुस्ती केल्यामुळे बऱ्याचशा संस्थांना रिकव्हरीमध्ये दिलासा मिळाला. तर अशा गोष्टीमध्ये जर बदल करत गेले, कायद्यात बदल केले आणि संस्थांनी सभासदांना अडचणीत येणार नाही असं काम केलं तर, उदाहरणार्थ मी नेहमी सांगतो, जसं आपण रोड क्रॉसिंग करताना सिग्नल आहे, त्या सिग्नलचा आपण बरोबर वापर केला ठेवीदारांनी सुद्धा आणि संस्था चालकांनी सुद्धा. आपला सिग्नल कुठला आहे, आपण कुठल्या सिग्नलला आहोत, सिग्नलमधला आपला हिरवा सिग्नल आपला कायम असला पाहिजे. आपण जर म्हणालो की बाबा मी हिरवा सिग्नल आहे म्हणजे मी क्लिअर आहे, पण ज्या ठिकाणी ठेवीचे दर ज्यावेळेस आज मार्केटमध्ये रेट जर समजा 8% चाललेला आहे ठेवीवर आणि जो तो 10% देतोय त्यावेळेस समजायचं आपण रेड सिग्नल लावू, ही संस्था निश्चितपणे अडचणीत येणार आहे. हे ठेवीदारांनी पण लक्षात घेतलं पाहिजे आणि ठेव संस्था चालवणाऱ्या संचालकांनी सुद्धा अशा पद्धतीचं व्याजाचं आमिष दाखवून लोकांना अडचणीत आणू नये असं मला वाटतं.
सर, तुम्ही खरंच खूप महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये मांडलेत आणि नक्कीच ह्याच्यामध्ये आपले जे प्रेक्षक वर्ग आहेत त्याच्यामध्ये ठेवीदारांना पण त्याच्यामधनं, लोकांना त्याच्यामधनं शिक्षण मिळू शकतं, त्याचबरोबरीने पतसंस्थांना सुद्धा याच्यातनं खूप मोठं मार्गदर्शन मिळू शकतं. तर मुलाखतीच्या शेवटाकडे येताना मला आपल्या पतसंस्थेचा आज 30 वर्षांचा काळ आपण पूर्ण व्यतीत केला आहे, आता पुढे पण आपण प्रवास करणार आहात, तर ह्या पुढच्या प्रवासाबद्दल आपण काही आराखडे बांधले आहेत का? आपल्या कुठल्या नवीन योजना असणार आहेत आणि कुठली ध्येय धोरणं आपण आपल्या पतसंस्थेच्या मार्फत पुढच्या काळासाठी तयार केलेली आहेत, ह्याच्याबद्दल आम्हाला नक्की जाणून घ्यायला आवडेल.
तसं म्हटलं तर एकंदरीत संस्थेच्या टर्नओव्हरवर आमची संस्था वाढीची झेप ही फार कमी प्रमाणात राहील. परंतु आम्ही या बाबतीमध्ये जी पालक बँक आहे, मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, याच्या माध्यमातून आम्ही कर्ज घेऊ शकतो. परंतु आम्ही चांगला कर्जदार म्हणजे सुरक्षित कर्जदार नाही, यामुळे ते आव्हान स्वीकारताना फार मनामध्ये भीती येते. आणि एक आज 50% लोकांमध्ये एक मानसिकता झाली, जशी ठेवीदाराला पतसंस्थेमध्ये ठेव ठेवण्याबाबत चिंता वाटते, तसं पतसंस्थेतून कर्ज दिल्यानंतर त्या संस्थेच्या संचालकांना चिंता असते की पैसे दिलेले परत येतील की नाही. त्यामुळे पहिल्यांदा विश्वासार्हता दोन्ही बाजूने व्हायला पाहिजे, ठेवीदारांकडनं पण व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर कर्ज घेणाऱ्या व्यक्तीकडनं पण. मी संस्थेचं कर्ज घेतले ही कोणाची तरी ठेव संस्थेला परत करायची आहे, त्यामुळे मी नियमित हप्ते भरले पाहिजे, तरच ही संस्था मोठी होईल. आणि मग अशा माध्यमातून संस्था मोठी व्हायला काही हरकत नाही. आता आमचे जर आराखडे म्हटलं तर आज आम्ही तसं संस्था वाढवण्यासाठी जिल्हा बँक जी आपण आपल्या Maharashtra मध्ये 3 टायर सिस्टीम आहे, ही पूर्वीपासून आहे. आपल्याकडे सहकारामध्ये देशामधलं अतिशय अग्रगण्य असं राज्य आहे की ज्याच्यामध्ये बेसिक संस्था आहे, त्या बेसिक संस्थांची एक फेडरल संस्था आहे, त्या फेडरल संस्थांची सुद्धा एक फेडरल संस्था आहे. म्हणजे साधारणतः पहिल्यांदा सुरुवातीला विविध कार्यकारी संस्था, मजूर संस्था, ग्राहक संस्था, त्याची फेडरल बॉडी म्हणजे जिल्हा बँक आणि जिल्हा बँकांची फेडरल बॉडी म्हणजे Maharashtra राज्य सरकार. म्हणजे याला आपण 3 टायर सिस्टीम म्हणतो. जर आज आम्हाला जर कर्ज पुरवठा पैशाची मागणी आहे संस्था चालवताना, तर आम्ही जिल्हा बँकेकडे कर्जाची मागणी करू शकतो. आज मी ज्या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही आहोत मुंबईमध्ये, त्यामुळे आम्हाला मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक कर्ज देऊ शकते. मग त्यांचं कर्ज धोरण आहे मुंबई जिल्हा बँक, तुमच्याकडे ठेवी किती आहेत, त्याच्यामधला NPA किती आहे किंवा तुमचं शेअर्स कॅपिटल किती आहे, त्याच्या पटीमध्ये कर्ज दिलं जाऊ शकतं. आज माझ्या जर मी बाबतीत म्हटलं तर मी सहज 1 कोटी रुपये मला कर्ज मिळू शकतो सुरुवातीच्या काळामध्ये, आत्ता जर मी घ्यायचं म्हटलं. पण ते 1 कोटी कर्ज वाटताना सुरक्षित कर्जदार मिळतं. आणि आता नवीन आता एक सुरक्षित कर्जदार जो मुंबई बँकेनेच या कर्जाच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतला त्या गिरणी कामगारांना ते कर्ज फिटलं गेलं आहे, परंतु त्यांना नंतर परत त्याच्यावर कर्ज पाहिजे किंवा काही गिरणीकारांना टॉपअप कर्ज करून पाहिजे, हा एक सिक्युर्ड कर्जदार आहे. म्हणजे ज्या गिरणी कामगारांना आम्ही त्यावेळेस कर्ज देताना आम्हाला अडचणी आल्या, कारण का त्यावेळेस त्यांची नोकरी गेली होती, परंतु आज त्यांच्याकडे स्थावर मालमत्ता आहे. हा जवळजवळ ती 50 लाखाची गिरणी कामगारांना मिळालेल्या घराची किंमत आहे, तर त्यावर कर्ज देऊन संस्था वाढीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, आपण आपल्या व्यस्त वेळापत्रकातून आम्हाला वेळ दिलात आणि पतसंस्था या विषयावरती, आपल्या पतसंस्थेबद्दल आपण एवढी चांगली मोलाची माहिती दिलीच, पण मुळात पतसंस्था या विषयावरती आणि पतसंस्था या विषयावरती मार्गदर्शन इतकं छान केलं, याबद्दल MahaMTB कडून आणि आमच्या सर्व प्रेक्षकांकडून आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार.
तर हे होते नंदकुमार काटकर सर. त्यांनी आपल्याला इतकी सुरेख माहिती दिली आपल्या संस्थेबद्दल आणि एकूणच पतसंस्था, Maharashtra तील पतसंस्था या विषयावरती, त्यांच्या वाटचालीवरती आणि त्यांच्या संपूर्ण कार्यपद्धतीवरती उत्तम मार्गदर्शन केलं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.